काहीच नाही आपलं म्हणणं काय भावना.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय लहूजी. मित्रांनो बोला, कशा मजेत आहात ना? Good morning. आता झाली सकाळ, सकाळचे सहा वाजले आणि पा अंथरूण पण काढायचं राहिलं, सगळं राहिलं ना. आमचं काय सुरुवात झाली सकाळी सकाळी, कशाची सुरुवात होते पा, रोजचं आहे बरं हे, रोजच डेली.
तुमचा व्यवसाय काय आहे?
सकाळी झोपेतून उठले की सगळ्यात पहिले बॅगा घेतात आणि राहिलेला जो अभ्यास असते तो करून घेतात.
पप्पाचा? हा, ॲटो रिक्षा आहे ना?
काही संध्याकाळी करतात, काही सकाळी चालते अभ्यास.
हा, मग ॲटो रिक्षा सांग ना.
अशा प्रकारे आमचा दिवस निघत असते.
ड्रायव्हिंग कर. ऑटो ऑटो रिक्षा.
आणि अंथरूण वगैरे हे काढण्यासाठी लय टाईम होते, कारण की अभ्यास होईपर्यंत हे मुलं माझे लेकरं ना अंथरुणाला हातही लावू देत नाहीत, घड्या करू देत नाहीत, काहीच नाही.
हम्म. ऑटो रिक्षा ऑटो रिक्षा नाही auto auto driving auto driving एक ऑटो
अंगावर ब्लँकेट घेऊन, चादर घेऊ घेऊ अभ्यास करतात.
ऑटो ड्रायव्हिंग काय ऑटो रिक्षा?
हिवाळ्यात पण तसंच चालू होतं आणि आता पण तेच. पा काय चालू आहे. आणि हे सकाळी बसले आता अभ्यासाला. यांची दिनचर्या अशीच असते, डेलीचं रोजचं असं अभ्यास असते हा. असा सकाळी सकाळी उठल्याबरोबर राहिलेला अभ्यास सकाळी करतात, काही रात्री अभ्यास करतात. हे पा, हे ट्रॉफीज आहेत, हे आहेत प्रयासच्या मागच्या वर्षीच्या ट्रॉफीज होत्या, घरामध्ये लावून ठेवल्या होत्या आम्ही. पण आमच्या घरामध्ये जास्त धूळ गीळ बसते आणि कसं मातीकुतीचं घर आहे ना, सगळं मातीकुती उडते, तर जास्तच खराब होऊन राहिले होते. मग म्हटलं आता जाऊ द्या म्हटलं, त्याच्यासाठी मी पन्नीमध्ये भरून ठेवल्या होत्या हे बरं, कॅरीबॅगमध्ये ठेवल्या होत्या, तरी पण ते खराब होऊन राहिले होते. मग म्हटलं आता ठेवून द्यायचे म्हटलं, वर काही लावून ठेवायला पुरत नाही, घरात काही नाही. ज्यावेळेस घर चांगलं बनणार, चांगल्या घरामध्ये कधीतरी जर होणार चांगलं भविष्यात घर, तर चांगल्या घरामध्ये ठेवू म्हटलं, लावू. तोपर्यंत आता म्हटलं ठेवून द्यायचे. आणि हे पहा, रोहन भाऊचा अभ्यास चालू आहे. इथं रोहन अभ्यास करून राहिला, प्रयास आहे, पनू पनू भाऊ अभ्यास करून राहिले.
अभ्यास झाला का नाही? पहिले ते रॅक व्यवस्थित लावा.
आणि आता मी करते स्वयंपाक, डबे पण बनवायचे राहिले मुलांचे.
रॅकीतले ते तुमचे पुस्तक आहेत ना, पाय ते कसे झाले, वसकट आसकट करून टाकले.
सहा वाजले, आता माझे कामं करते मी. हे लागले यांच्या कामात, आता मला माझ्या कामात लागा लागणार.
प्रयास, हा पुस्तकं बरोबर लावून घेशील पहिले ते पाय.
हाय हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. बोला, झालं की नाही चहा पाणी सगळ्यांचं? सकाळचं चहा पाणी झालं की नाही सांगा लवकर, बोला आणि सांगा आता की काय म्हणते आजची सकाळ. सकाळ सकाळ कशी काय आजची सकाळ तुमची? हम्म सकाळचा स्वयंपाक करून राहिली आता मी, डब्बे बनवून राहिली मुलांचे. तर आता मी करून राहिली स्वयंपाक, मुलांसाठी जेवण बनवून राहिली पटापटा, त्यांचा डब्बा पण बनवा लागते. तयार चालू आहेत तिघं भावाच्या, तयार करून राहिली आता.
बाबा.
दात दाखव बरं.
पहिले जेवण करून घे ना.
जेवण करता करता डबे भरून घे.
अरे जेवण करून घे, मग डबे भरताच येतात.
थोडा थंड झाल्यावरच भरायला पाहिजे. गरम झालं की ते ओले अवस्था घाम येते त्याची.
पुढे.
हम्म, घाम सुटते.
ए अशी कोणी बांधली?
डब्बे आपण कोण बांधले? एक तर पाणी भरणार खटकन डाक मग घालून खाय. ते डब्बेवाल्याचा प्लॅन आहे, शाळेत लवकर नाही गेले पाहिजे.
राहू दे प्रयास. अरे बाबा, पहिले जेवण करून घे ना.
आहे का नाही? थोड्या थंड तर होऊ दे. तो लाईना फोन मम्मी.
हे बॅ- बॉटल कोणाची आहे रे बाहेर?
कोणाची?
पण या.
हा माई आहे.
अरे बापा रे, चला.
छोटी छोटी लप
जिंदगी माझी तुला जपुना.
आहा आहा मा मी
किती आहे पाहिले का चार्जिंग?
चावी द्या.
सारी जिंदगी माझी तुला कुत्रा हाणणार आहे.
त्याच्यात आहे त्या दस्तीत.
हा आमचा पनू आहे ना, हा एक मिनिट
ही सारी
राहू दे ना त्याच्यात,
पण तोंड मुकं ठेवत नाही,
हा
ठेवून त्याच्यातच.
बडबड सुरूच राहते.
काय हो मम्मी?
ही सारी बंद
काऊन हो? तो माझ्याजवळ देऊ राहिला होता ना पैसे. हा,
सिक्स्टी टू हो.
मग पण याले बॅग घ्यावं लागते.
हा घ्या.
तुमच्या पण्याला बॅग घ्या लागते.
काढाय
आम्हाला ते योजनेचे कागदपत्र करा नाही लागत का मग?
करा बघ. सिक्स्टी टू झाली ना, जाऊन वापस यायला लागत तुम्हाला.
ही दिली मुले.
घरी लावून दिला मग. चलो मी घेतो मागे. हा हे काढलो मम्मी.
आज ना कोणची
अजून अर्धा घंटा गेली असती का नाही?
मग अजून अर्धा घंटा गेलीस की नाही, मग शाळेतून नाव काढायला लागलं असतं.
पाय अ डब्बे पाहिजे आपल्याला.
हम्म.
हो घ्या लागते बरं. Bye mummy,
Bye bye.
Bye. जान दो, जान दो, जान दो, पीछे पीछे पीछे.
अ भाऊ, राहू द्या ना, तुमचे पप्पा आहेत ना.
नाही नाही,
अरे राहू दे ना.
पीछे पीछे पीछे, बस बस. बस.
असं वाटतंय.
रोहन दादाची बॉटल काय रे पद्या? रोहनची बॉटल काय?
कुवारी
कुवारी कुवारी का असते वन हे बंद अशीन बा ते पूर्ण टाईट आहे.
रोहन दादाची बॉटल कुवारी आहे आणि ताली बॉटल
बुवारी.
बुवारी नाही चांगली आहे पाय मी पाय ना मम्मी पाय नाही पाय प्रायदा मम्मी प्रायदा तो तीन तो तू एकदम टाकायची.
बुवारी आहे बा. अ, बुवारी पूर्ण नाटाळी आहे बुवारी. हे पाय बुवारी आहे, माझ्या याच्यातलं पाणी सांडू राहिले. हे पाय बुवारी आहे याची वॉटर बुवारी नाही, कुवारी याची बुवारी.
आता नाही सांडत तुझा कुलचा सांडते तेवढ्या काही नाही.
कुवारी म्हणजे काय रे पनू?
आ
कुवारी म्हणजे
ते
कुवारी नाही मतलब आम्ही ना बुवारी मतलब.
मग काय म्हटलं?
सुवाली
<laughs>
<laughs> हा
ती बॉटल काय आहे रे?
माझी बॉटल पांढरी निळी.
नाही, हिरवी न काळी नाही, लाल अन हिरवी.
हिरवी निळी.
चलो आता माय सरक नाही आम्हाला म्हटलं गाणं.
ये क्या हो गया? ये क्या हो गया? ये क्या हो गया?
चलो Bye bye.
फोन घेतला? Bye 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 bye.
Bye bye tata good bye see you, भेटू उद्या.
हो बाय बाय. उद्यावाले.